नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की आज nirmala sitharaman यांनी budget सादर केलेलं आहे आणि बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी त्यांनी काय काय योजना केलेल्या आहेत किंवा काय सांगितलेलं आहे या संबंधित आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात बघणार आहोत.
Second, there is tremendous potential for cruise tourism in India. To give a fillip to this employment-generating industry, I am proposing a simpler tax regime for foreign shipping companies operating domestic cruises in the country.
तर मित्रांनो, nirmala sitharaman यांनी लोकसभेत बोलताना सांगितलं की बजेटमध्ये 4 घटकावर जोर देण्यात आलेला आहे.
Third,
शेतकरी, युवा, महिला आणि गरीब या घटकांना न्याय देण्यासाठी पुढील वर्षभर सरकार काम करणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे.
employment. First of all, to bolster the Indian startup ecosystem, boost the entrepreneurial spirit, and to support innovation,
तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सरकारने महत्त्वाच्या पिकांसाठी उत्पादन खर्चावर 50% नफा दिला, तर गरिबांसाठी पंतप्रधान गरीब कल्याण अन्न योजनेला 5 वर्षाची मुदतवाढ देण्यात आली.
I propose to abolish the so-called angel tax for all classes of people.
याचा फायदा देशातील 80 कोटी जनतेला होणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे.
India is a world leader in the diamond cutting and polishing industry, which employs a large number of skilled workers.
मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल, शेतकऱ्यांसाठी सरकारने फक्त उत्पादन खर्चावर 50% नफा दिलेला आहे आणि त्यानंतर गरिबांसाठी पंतप्रधान गरीब कल्याण अन्न योजना या योजनेसाठी 5 वर्षाची मुदतवाढ दिलेली आहे.
To further promote the development of this sector, we would provide for safe harbor rates for foreign mining companies selling raw diamonds.
त्यानंतर मित्रांनो, पुढील वर्षभरात सरकार रोजगार, कौशल्य, सूक्ष्म, लहान आणि मध्यम उद्योग तसेच मध्यम वर्गावर जोर देणार आहे.
India is a world leader in the diamond cutting and polishing industry, which employs a large number of skilled workers.
यासाठी पंतप्रधान पॅकेजमधून 5 योजना राबविल्या जाणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे.
To further promote the development of this sector, we would provide for safe harbor rates for foreign mining companies selling raw diamonds in the country.
पुढील 5 वर्षात 4.1 कोटी युवकांना रोजगार, कौशल्य आणि इतर संधी निर्माण होतील, त्यासाठी 2 लाख कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे असं त्यांनी बोलताना सांगितलं.
Fourth, to attract foreign capital for
त्यानंतर मित्रांनो, सर्वांना संधी मिळावी यासाठी सरकारने 9 प्राधान्य क्षेत्र ठरवलेली आहेत. त्यामध्ये 1 नंबर आहे शेती क्षेत्राशी निगडीत आहे, उत्पादन वाढ आणि हवामान बदलाला अनुकूल शेती. 2 नंबर रोजगार आणि कौशल्य. 3 नंबर सर्वसमावेशक मनुष्यबळ की विकास आणि सामाजिक न्याय. 4 नंबर निर्मिती आणि सेवा. 5 नंबर शहरी विकास. 6 नंबर ऊर्जा सुरक्षा. 7 पायाभूत सुविधा, इनोव्हेशन, संशोधन आणि विकास आणि 9 नंबर पुढच्या टप्प्यातील सुधारणा. मित्रांनो, असे 9 क्षेत्र त्यांनी निवडलेले आहे. यामध्ये जर आपण एक विचार केला तर शेतकऱ्यांसाठी काहीच या ठिकाणी घोषणा झालेली नाही. आधीचाच पाढा त्यांनी परत वाचलेला आहे. ज्या आधी योजना होत्या त्याच त्यांनी सांगितलेल्या आहेत. मित्रांनो, अशा विशेष योजना त्यांनी या ठिकाणी सांगितलेल्या नाही. त्यामुळे बजेट संदर्भात शेतकऱ्यांची नाराजी पुन्हा एकदा दिसून आलेली आहे. तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो बजेट संदर्भात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.